एकनाथ खडसेंच्या जावयाचे पाय खोलात, थेट पावतीच पुढे, रूम नंबर एकशे एक आणि एकशे दोन. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुण्यातील खराडी येथे सुरू असलेल्या रेव पार्टीतील त्यातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांनी मध्यरात्री ही कारवाई केली आहे. या पार्टीत दोन महिला, पाच पुरुषांचा समावेश होता. या पार्टी दरम्यानचा धक्कादायक व्हिडिओ पुढे आल्याने खळबळ उडाली. यापैकी प्रतिक्रिया देताना एकनाथ खडसे यांनी स्पष्टपणे सांगितले की दोषी असणाऱ्याला शासन झालं पाहिजे. खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्या ठिकाणी त्यांचं समर्थन करणार नाही. आता एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांचे पाय अधिक खोलात असल्याचं बघायला मिळतंय. थेट काही पावत्या पुढे आलेल्या आहेत, त्यामुळे नाथाभाऊंच्या जावयाच्या समस्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. प्रांजल खेवलकर यांच्या नावाने बुकिंग करण्यात आल्याचं पावतीवरून दिसतोय. हॉटेलच्या बुकिंगच्या पावत्यांमध्ये प्रांजल खेवलकर यांच्या नावाचा स्पष्टपणे उल्लेख दिसतोय. प्रांजल खेवलकर यांच्या नावाने पंचवीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत हे बुकिंग करण्यात आलेलं होतं. रूम नंबर एकशे एक, रूम नंबर एकशे दोन खेवलकर यांच्या नावाने बुक होत्या. दहा हजार तीनशे सत्तावन्न रुपये असं त्याचं भाडं होतं. एका रूमचं बुकिंग पंचवीस ते अठ्ठावीस, दुसऱ्या रूमचं बुकिंग सव्वीस ते सत्तावीस असं करण्यात आलेलं आहे. गिरीश महाजन यांनी आरोप करताना अगोदरच म्हटले की या रेव पार्टीचं आयोजन खडसेंच्या जावयानं केलं होतं. त्यामध्येच आता बुकिंगच्या पावत्या पुढे आल्या आणि स्पष्ट होतंय की रूम बुकिंग प्रांजल खेवलकर यांच्या नावाने करण्यात आलेली आहे. यासोबतच पैसेही देण्यात आलेले आहेत. पुण्यातील उच्चभ्रू खराडी येथे पोलिसांनी मध्यरात्री छापेमारी केली आहे आणि या ठिकाणी पार्टीच्या नावाखाली रेव पार्टी सुरू असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. या ठिकाणी पोलिसांनी हुक्का, दारू, अंमली पदार्थ जप्त केल्याची माहिती मिळते.
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं, कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे.
त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल. त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे. पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चित आम्ही विरोध करू.
Bureau report, S B N Marathi, Pune.